अपघातग्रस्त पर्यटकांच्या मदतीला धावले आमदार भरत गोगावले किल्ले रायगड दर्शन करून परतणाऱ्या पर्यटकांच्या एका खासगी बसला अपघात झाला सायंकाळी घाटातील एका वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस, बस रस्त्याच्या खाली पन्नास फूट घसरून अपघात झाला होता बसमध्ये जवळपास पन्नास प्रवासी होते यामध्ये स्त्रिया आणि लहान मुलांचा देखील समावेश होता घटनेची माहिती मिळताच महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी तातडीने प्रशासकीय सूत्र हलवून मदत कार्य सुरू करण्यास सांगितले अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तत्परतेने या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झाले नव्हते या सर्व प्रवाशांची आमदार गोगावले यांनी आपुलकीने चौकशी करून त्यांच्या जेवणाची तसेच त्यांना पुन्हा घरी सुखरूप पोहोचवण्यासाठी एस टी बसची देखील व्यवस्था करून दिली तातडीने केलेल्या या मदत कार्याबद्दल या सर्व प्रवाशांनी आमदार गोगावले आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद दिले यावेळी आपण या बसमधील प्रवाशांशी बातचीत करून या घटनेची सविस्तर माहिती घेतली ब्युरो रिपोर्ट फर्स्ट न्यूज मराठी महाड रायगड रायगड किल्ला पाहून ते खाली महाडकडे येत होते आणि त्यावेळेला कुंजरच्या तिसऱ्या वळणामध्ये तिथं त्याच्या ताबा सुटला आणि बस सर खाली गेली जवळजवळ चाळीसशे फुटपर्यंत गेले असत परंतु सुदैव असं आहे की तिथे एक मोठा दगड लागला आणि एक झाड होतं त्याच्यामुळे तो अपघात मोठा टाळला त्याच्यात तुम्ही पाहिलं की छोटी छोटी मुलं किती होती महिला होत्या पुरुष होते, होते आणि त्यांचा आज नको तो प्रकार घडला असता परंतु शिवाजी महाराजांच्या कृपेने तो अनर्थ टळला आणि मग आमचं कर्तव्य बनतं लोकप्रतिनिधी म्हणून मला कळल्यानंतर मी लगेच पोलीस पाठवले पोलिसांनी तिथं सहकार्य केलं ग्रामस्थांनी तिथं त्यांना मदत केली आमचे कार्यकर्ते तिथं पोचले या सगळ्यांनी त्यांना तिथं मदत करून त्यांना बाहेर काढून सुखरूप आणले आणि मग नंतर आमचे शिवाजी जाधव बस डेपोवाले त्या लोकांना आम्ही सांगितलं त्यांनी लगेच गाडी पाठवली त्या गाडीचे पैसेही त्या वीस हजार वरती आणखीन भरले आणि ती गाडी त्यांना देऊन त्यांना त्यांच्या घरी आणि इतात त्यांचं भोजनाची व्यवस्था केली आम्ही ते भोजन करून त्यांना आता सुखरूप त्यांच्या ऐरवलीला सोडायला पाठवलं आणि त्यांना आता ते पोचवतो रायगड मध्ये रायगड किल्ल्यावरच्या दर्शनासाठी आलो होतो रायगडवरून परतताना सुमारे पावणे सात सातच्या टायमिंगला आमच्या गाडीचं गाडीचा ब्रेक लागल्या कारणामुळे गाडी खाली दरीमध्ये पडली एक ऐंशी फूट खाली खोर दरीमध्ये गाडी गेली आणि दरीमध्ये अडकून पडली सुखरूप गाडी एका ठिकाणी थांबली आहे आणि थांबल्यानंतर आम्ही सगळ्या गाडीतनं उतरून बाहेर आलो सुखरूपपणे कोणाला काही लागलं नाही त्यानंतर मग बाकीचं फोन केल्यानंतर बरेचसेट साहेब साहेबांना फोन केला त्यांनी बाकीचे प्र पोलीस प्रशासन वगैरे सगळ्यांपर्यंत निरोप कळवल्यानंतर सगळे अगदी वेळेस तिथे उपलब्ध झाले सर्वांनी योग्य ते हवं ते सर्व आम्हाला सहकार्य केलं आणि आता ही गाडीसुद्धा आम्हाला उपलब्ध करून दिली आहे आणि आता मी पुढच्या प्रवासासाठी आपण इथून पुढे निघालेलो आहोत खूप खूप धन्यवाद या सर्व सहकार्यासाठी नमस्कार आज आम्ही रायगड दर्शनासाठी गेलो होतो आमची प्रायव्हेट बस दरीमध्ये गेली त्यानंतर पोलीस प्रशासन असेल भरतसेठ दादा असतील स्थानिक आमदार यांनी आणि प्रशासनाने आम्हाला मोडाचं सहकार्य करत अपघात झालेल्या वेळेपासून पाच ते दहा मिनटात आम्हाला मदत उपलब्ध करून दिली बसची व्यवस्था केली आमच्या जेवणाची व्यवस्था केली आहे त्याबद्दल आम्ही खरंच मनापासून भरतदादांचं आभारी आहे आणि वेळोवेळी अशी मदत त्यांच्या माध्यमातून होत राहू त्यांना उदंड आयुष्य लाभो याची आमची सर्वांची इच्छा आहे या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा